संभाजीनगरमध्ये शरद पवारांसोबत मराठा आंदोलकांची चर्चा, बंद दाराआड अर्धा तास चर्चा झाली आहे. लाईव्ह चर्चेसाठी आंदोलकांची तयारी होती, मात्र बंद दाराआड चर्चा झालेली आहे. अर्धा तास चर्चा झाल्याची माहिती सध्या समोर येते.
साहेब म्हटले की सरकारने जरांगे पाटलांशी काय चर्चा केली किंवा हाकेंशी काय चर्चा केली, हे सुस्पष्टता कोणालाच नाहीये. तर मग साहेबांचं म्हणणं आहे की सगळ्यांना एकत्रित बसवा. मग ओबीसी नेते असतील, जरांगे पाटील असतील किंवा जे विरोधक असतील किंवा सत्ताधारी असेल, ह्या सगळ्यांना एकत्रित एकत्रित बसूनच चर्चा झाली पाहिजे आणि ती लाईव्ह चर्चा झाली पाहिजे आणि सगळ्या गोष्टींमध्ये सुस्पष्टता असली पाहिजे असं साहेबांचं म्हणणं आहे.
सकल मराठा समाजाच्या वतीनं सन्माननीय पवार साहेबांशी आमची किमान अर्धा पाऊण तास चर्चा झाली. त्याच्या चर्चेमध्ये सन्माननीय पवार साहेबांनी सांगितलं, मी मुख्यमंत्र्याला भेटलो, आमच्या दोघांमध्ये बैठक झाली आणि मी मुख्यमंत्र्याला असं कळवलं की सर्व पक्ष आणि ओबीसी संघटना आणि मराठा जरांगे पाटील आणि ओबीसी संघटनेचे बाकी प्रतिनिधी मिळून सर्वांनी बैठकीला बोलवा, सर्व पक्ष तिथं बोलवा आणि याच्यावरती आपण तोडगा काढू.